श्री दुर्गा त्रिशती. श्री दुर्गा स्तुती. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. प्रथमं शैलपुत्रीं च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेति कुष्मांडेति चतुर्थकं पंचमं स्कंदमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिता. ब्रह्मदेव सांगता जहाला पहा सर्वांसी. शिव म्हणे अंबेसी, या भयंकर कलियुगासी तू एक त्वरित पावसी. कलौ चंडी विनायकौ. म्हणून सर्व कार्यसाधक उपाय सांगे त्वरित, जेणे भक्त मनोरथ पूर्ण होती निश्चये. देवी म्हणे ईश्वरासी, दुर्गा सप्तशती ग्रंथासी प्रकट केले भूमीसी, सर्वार्थ सिद्धिदायक जे, त्याचे करिता पाठ पूर्ण होती मनोरथ. सर्वोत्कृष्ट साधन असत सप्तशती म्हणोनिया. पंडित आणि महाज्ञानी ऐशा जना पाहोनी ठेवी विविध प्रकारे मोहोनी. देवी महामायाती, तुझ्या कृपेने धर्माचरण, तुझ्या कृपेने तीर्थाटन, तुझ्या कृपेने पुरश्चरण होती हातून मानवाच्या. तिन्ही लोकी तू श्रेष्ठ, देसी भक्तांते मनोवांछित. तू सदा दयार्द्र चित्त, कृपा करीसी भक्तासी. जगासी व्हावे सुख प्राप्त, म्हणून दुष्टांसी तू वधित. अन्यथा तुझे शत्रुत्व नाही पहा कोणासी. कृपा आणि निष्ठुरता कैसी पहा हे साम्यता. श्रेष्ठ तिन्ही लोकात म्हणून अससी देवी तू. त्रिशूले रक्षे देवी तू, अंबे खगाने रक्ष तू, घंटा धनुष्याने तू सदैव रक्षी आम्हासी. पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर फिरवी त्रिशूल सुंदर, रक्षी रक्षी सत्वर श्री दुर्गे परमेश्वरी. तिन्ही लोकांमध्ये काही सुंदर भयंकर देही विचरत सर्व स्थळीही, त्यापासून तू रक्षावे. ऊर्ध्व अधर दिशा दाही, रक्ष रक्ष दुर्गे पाही. खग शूल गदा सर्वही शस्त्रे घेऊनी रक्षावे. सर्व मंगलाचेही मंगल, सर्व इच्छा करीसी पूर्ण. गौरी त्र्यंबके शरण, नारायणी नमोस्तुते. दीन शरणागताचे रक्षण, ब्रीद तुझे परित्राण, करीसी दुःखाचे हरण.
नारायणी नमोस्तुते. सर्वेश्वरी सर्व रूपात सर्व शक्ती भयहरीत दुर्गादेवी रूपात नारायणी नमोस्तुते. तू होता प्रसन्न जाती सर्व रोग आपदा पळोन. तुझा आश्रित होता जाण आश्रित त्याचे जग होई. सर्व बाधा निवारी शत्रुत्वाचा विनाश करी. त्रैलोक्यवासी ईश्वरी वर देई आम्हा ते. हेची कार्य राही करत एवढे देई आम्हा प्रत. तिन्ही लोका ठेवी शांत ऐसे करी दुर्गे तू. स्वस्ती श्री दुर्गा स्तुती समाप्त. ओवी संख्या 337.
श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.